तरी सांगा अशी रुसू नको विना कुणी सुद्धा नाही.
तर मित्रांनो आता जो तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि जे आपण या व्हिडिओमध्ये मटेरियल वापरलेलं आहे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, बीटमार्क सिकेपीची लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके ओके, जसं काय मित्रांनो तुम्ही आता प्रिव्ह्यू एकदम जबरदस्त बघितलेला आहे. इंस्टाग्रामला मित्रांनो खूप असे ट्रेंडला हे चालू आहे राधा राधा. ओके, तर तुम्ही काय करायचं आहे, या चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाकायचं आहे आणि येणारं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोचतील मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन ती. आजचा व्हिडिओ एकदम छोटा होणार आहे, सपोर्ट करा. ओके, तर बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, अशा पर बीटमार्क ओपन करून घ्यायचे, सॉन्ग मी यात दिलेलं आहे. ओके, काय अडचण नाही. ओके सर, व्हिडिओला सपोर्ट करत चला आणि कमेंट करा चला. ओके, तर एंडपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. ओके, तर मटेरियल मी अशा प्रकारे फोल्डर तयार केलेला आहे, alight motion म्हणून अशा प्रकारे तुम्हाला दिलेला असणार आहे. तर तुम्हाला तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर एक नंबर फोटो इथं बीटनुसार ॲड करून घ्यायचा, टेरवरती क्लिक करून पिल कंपनीच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, एवढं ॲड केल्यानंतर आणि बघू शकता तुम्हाला इथं PNG दिलेली असेल, तर मी हा PNG इथं सेट करून घेतो. ओके, तर PNG ते मी सेट करून घेतलेला आहे. पहिल्या बीटपाशी इथं तुम्हाला 3.14 पाशी ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं इथं हा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ ॲड बरोबर इथं सेट होऊन जाईल किंवा वाढवू शकता अशा प्रकारे. ओके, त्याला ऑलरेडी PNG तुम्ही लावून दिलेलं आहे, तुम्ही ॲड करू शकता. आणि काय करायचं आहे, बॅक यायचं आहे समज सेकंड बीट प्रिसेटमध्ये. ओके, प्रिसेटमध्ये आल्यानंतर एक नंबरचं प्रिसेट आहे ते इम्पोर्टिंग करून घ्यायचं आणि कॉपी करून घ्यायचं इफेक्ट. यात देखील चेंजेस आहेत, एंडपर्यंत बघा. ओके, तर हे जे 4-5 आपण पार्ट बनवलेले त्याच्यावरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, आय बटनावरती देखील आले असेल. इथं पहिल्या आपल्या फोटोला पेस्ट करून घ्यायचे, चेंजेस आहेत ते तुम्हाला नंतर सांगतो. तर इथं बघू शकता PNGला पेस्ट करून घ्यायचे. PNGला पेस्ट केल्यानंतर वरचे हे सगळे हाईड करून घ्यायचे, अशा प्रकारे खालचे देखील, यातलं कुठलेही एक तुम्ही ठेवू शकता, काय अडचण नाही. ओके, तर बाउन्स इफेक्ट हा प्लस की फक्त इथे एक नंबरला आणून द्यायचे. ओके, बीट अशा प्रकारे थोडं झूम करूया. ओके, तर मला देखील हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना मज्जा वाटायला आली. ओके, काय अडचण नाही, फक्त सपोर्ट करा. ओके, तर बघू शकता अशा आपण केलेलं. आणखीन थोडं आपण PNGला वरती ढकललं तर एकदम जबरदस्त दिसून जाईल. दुसऱ्या फोटोवरती आपल्या यायचं आहे. आल्यानंतर इथं तुम्हाला कलर लाईटचं ऑप्शन भेटेल, ही महत्त्वाचे आहे मित्रांनो. जसं मी तुम्हाला बीट दिलं तसं बघू शकता. इथं काय करायचं आहे, इथं बरोबर 0.26 पैसे यायचं आहे, हा प्लस की इकडे घ्यायचा आहे, तर हा त्याच्यावर आपण त्याच्यावर ॲनिमेशन द्यायचं आहे. ओके, तर आणखीन अशा प्रकारे बघू शकता ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत आपले ॲनिमेशन असे प्लस की आणि हे ॲडजस्ट करून घ्यायचं. तर थोडं मी तर आणखीन ओके, काय अडचण नाही. आता ते काय करायचं आहे, वरती ब्लरवरती क्लिक करून तसंच तुम्हाला करायचं आहे. तर बघू शकता, तर अशा प्रकारे केलेलं आहे. ओके, इंस्टाग्रामला अजून मेन्शन केलं तर पटकन मेन्शन करा, मेन्शन बॅक सगळ्यासनी मिळून जाईल, काय अडचण नाही. ओके, आणि बघू शकता इथं मी आलेलं आहे. ओके ओके, तर व्हिडिओ असा बरा आपला व्हिडिओ दिसेल. व्हिडिओ कंप्लीट झाले ते कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. रेझोल्युशन 10 पिक्सेल ठेवायचे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.